नमस्कार सर्वांना, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण salwar stitching पाहणार आहोत. या सलवारच्या कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा प्रकारे आपण आठ इंच रुंद आणि चोवीस इंच लांबीची डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे. या पट्टीपासून आपण सलवारचा बेल्ट तयार करून घेणार आहोत. सर्वात आधी आपल्याला या पट्टीच्या दोन्ही कडा अशा पद्धतीने फोल्ड करून एक टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला एक एक टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दोन्ही कडांना एक एक टीप मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने परत एक टीप वरच्या बाजूनेही आपल्याला मारून घ्यायची आहे. सरळ एक टीप मी इथे मारून घेतलेली आहे. ही पट्टी परत आपल्याला दीड इंचावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. आपल्याला ही पट्टी सलवारचा नाडा टाकण्यासाठी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने परत एक मी सरळ इथे टीप मारून घेणार आहे. अशा पद्धतीने ही नेफापट्टी आपली तयार झालेली आहे. या बाजूने आपल्याला नाडा टाकायचा असतो. आपल्या सलवारच्या दोन्ही बाजूचा मॅनीचा पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धत अशा पद्धतीने दोन्ही पार्ट ओपन करून आपल्याला मॅनीचा पार्ट हा जॉईन करून घ्यायचा. अर्ध्या इंचीची शिलाई मार्जिन घेऊन हे दोन्हीही पार्ट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. इथे एक टीप दिल्यानंतर पलटवून परत आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. पलटवून परत इथून दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. हे दोन्ही पार्ट आपले जॉईंट झालेले आहे. नेफापट्टीचे सेंटर आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सेंटरला एक कट देऊन घेतलेला आहे.
ही पट्टी सरळ बाजूने ठेवून सलवारचे दोन्ही पार्ट आपण जोडून घेतलेले आहे. त्याचा सेंटर आणि नेफापट्टीचा सेंटर एकावर एक व्यवस्थित ठेवून आपल्याला या सलवारला प्लेट्स पाडून घ्यायचे आहे. सेंटरपासून चार इंचावर आपल्याला सरळ टीप देऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला प्लेट्स द्यायला सुरुवात करायची आहे. चार इंचापर्यंत सरळ टीप दिल्यानंतर एक एक इंचाच्या आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने याही बाजूने सरळ आपल्याला चार इंचापर्यंत एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. एकमेकाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे आहे. या प्लेट्स आपल्याला आपल्या बाजूने पाडून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्या पॅन्टच्या प्लेट्स पाडून झालेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पॅन्टच्या बॉटम साईडला आपल्याला दोन इंचाची पट्टी कटिंग करून सरळ बाजूने ठेवून अशा पद्धतीने दोन इंचाची पट्टी मी कटिंग करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला सरळ बाजूने ठेवून एक एक टीप मारून घ्यायची आहे. सरळ टीप मारून झाल्यानंतर ही पट्टी पलटवून आपल्याला एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. ही पट्टी अशा प्रकारे आपल्याला आतल्या बाजूने पलटून घ्यायची आहे आणि त्यावरती दोन तीन टीप आपल्याला मारून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी दोन्हीही बॉटम तयार करून घेतलेले आहे. आपल्याला दुसऱ्या साईडची मॅनी जोडून सलवारला पूर्ण शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूचा मॅनीचा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सात इंचावर बॉटमचा पॉईंट देऊन आपल्याला पूर्ण सलवार शिलाई करून घ्यायची आहे. अशा सिंपल पद्धतीने आपल्या पॅन्टची पूर्ण स्टिचिंग झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching video.